आता तुम्ही डिसाईड केलं की आता मला लक्झमबर्गला अप्लाय करायचं आहे, तर कुठल्या वेने आपण अप्लाय करू शकतो? तर त्याचे पण काही वेज आहेत. तर फर्स्ट थिंग की गव्हर्नमेंट वेबसाईट, ॲडम म्हणून त्यांची एक वेबसाईट.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा जो व्हिडिओ आहे मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण की मागच्या वेळेस आम्ही दोघांनी व्हिडिओ बनवला होता, तर तुम्हाला सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला होता. त्यानंतर भरपूर जणांनी हे पण प्रश्न विचारले होते, कोमल इथे जॉब कसा शोधायचा, परत आम्ही अप्लाय कसं करायचं, प्लीज त्याबद्दल थोडीशी माहिती दे, थोडं सॅलरीबद्दल आम्हाला सांग, किंवा कोणते कोणते जॉब्स अवेलेबल आहे याबद्दल पण सांग. कारण की भरपूर लोकांचे जे मुलं आहेत तर ते डॉक्टर पण आहे, टीचर पण आहे, कोणी फार्मसी करत आहे, कोणी IT मध्ये आहे, तर या रिलेटेड आम्हाला जॉब पाहिजे लक्झमबर्गमध्ये, तर प्लीज तू आम्हाला सजेस्ट कर. आणि म्हणूनच आम्ही विचार केला का आता हा व्हिडिओ बनवायचा, कारण की जेव्हा पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचे असतात ना, तर त्यासाठी थोडीशी स्टडी करावी लागते. असं नाही का बसलं आणि सांगितलं झालं, असं नाही. कारण की भरपूर जणांचा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही ज्या वेबसाईट्स देणार आहोत तर तिथे भरपूर जण अप्लाय करणार आहे, तर मग त्यामुळे मग थोडं रिसर्च करणं पण खूप गरजेचं आहे. मनोज सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, तुम्हाला माहीतच आहे, त्यांचा जेवढा एक्सपिरियन्स आहे किंवा जेवढं वर्ष आम्ही ते राहत आहोत तर त्यांच्या करिअरबद्दल किंवा त्यांचा जेवढा एक्सपिरियन्स आहे ते सुद्धा तुम्हाला ते सांगणार आहे. तर चला आपण सुरू करूया. First topic, why Luxembourg?
Right, तर वाय लक्झमबर्ग म्हणजे लक्झमबर्गमध्येच का जॉब करायचा? पण बाकीच्या पण खूप कंट्रीज आहेत चांगल्या चांगल्या किंवा मोठ्या मोठ्या, जसं US झालं, UK झालं, जर्मनी झालं, ऑस्ट्रेलिया झालं, मग तिथे पण करू शकतो. पण मग लक्झमबर्गच का? तर लक्झमबर्गमध्ये जॉब करण्याचे काही ॲडव्हान्टेजेस आहेत, ते आपण फर्स्ट डिस्कस करू. First important thing is less competition. आता तुम्हाला माहिती, लक्झमबर्ग हे खूप छोटी कंट्री आहे, पॉप्युलेशन पण कमी आहे आणि लक्झमबर्गला प्रेफरन्स जो आहे लोकांचा तो पण खूप कमी आहे.
कमी आहे.
लोक इथे लोकांना असं वाटतं की छोटी कंट्री असेल त्यामुळे आपल्याला इथे सेटल होणं, जेल होणं हे अवघड जाईल, त्यामुळे लोक इथे जास्त अप्लाय करत नाही आणि त्यामुळे कॉम्पिटिशन खूप कमी होऊन जातं आणि याचाच अर्थ की तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस असतात ते वाढतात. ऑब्वियस आहे की एक पोझिशन असेल तिथे 10 ॲप्लिकेशन्स असतील तर आणि तुमची प्रोफाईल चांगली असेल तर ते तुम्हाला सिलेक्ट करतील. जिथे जर तुम्ही जर्मनीमध्ये बघाल आणि तिथे ओपनिंग असेल तर एका पोझिशनसाठी 100 ॲप्लिकेशन्स असतील, तर मग तिथे तुमचं कॉम्पिटिशन वाढतं. जिथे लक्झमबर्गमध्ये तुमचं कॉम्पिटिशन खूप कमी असतं. तर हे एक ॲडव्हान्टेज आहे लक्झमबर्गबद्दल.
सेकंड पॉईंट is लक्झमबर्गमध्ये सॅलरी किती आहे. तर मागच्या वेळेस थोडंफार सांगितलं होतं. तर लक्झमबर्गमध्ये as compare to other countries salaries per month सगळ्यात जास्त आहे, हायली पेड करतात. 4000 युरोज ते 5000 युरोज, तेच इंडियन रुपीजमध्ये आपण विचार केला तर 4 लाख ते 4.5 लाख रुपये ही हायेस्ट पेड सॅलरी आहे पर मंथ, जे दुसऱ्या कंट्रीजमध्ये तुम्हाला देणार नाही ते लक्झमबर्गमध्ये आहे. त्यामुळे पण भरपूर जण यायचा विचार करताय लक्झमबर्गमध्ये, का एवढी चांगली सॅलरी आहे, तर मग तो पण एक विचार असतो भरपूर जणांचा.
राईट, तो तर आहे एक ॲडव्हान्टेज आहे. आणि आणखी एक ॲडव्हान्टेज आहे की लोअर टॅक्सेस. युरोपियन कंट्रीज किंवा ज्या बाहेरच्या फॉरेन कंट्रीज आहेत तिथे टॅक्सेस खूप जास्त असतात. त्या कम्पॅरिझनमध्ये लक्झमबर्गचा जो टॅक्स रेशो आहे तो कमी आहे.
कमी आहे.
लक्झमबर्गमध्ये ॲव्हरेज टॅक्सेस आहेत 33%. आणि कम्पेअर जर तुम्ही केलं, जसं नेदरलँड्स केलं किंवा जर्मनी केलं किंवा फ्रान्स केलं, त्यांचं ऑलमोस्ट अबोव 35% आहे.
जर्मनी.
आणि हे आम्ही तुम्हाला ॲव्हरेज सांगतोय. जशी तुमची सॅलरी असेल त्यानुसार ते स्लॅब्स असतात आणि तुमचा टॅक्स कॅल्क्युलेट होतो. पण हे मिनिमम टॅक्सेस आहेत किंवा ॲव्हरेज टॅक्सेस आहेत. तर तुम्ही त्या कम्पॅरिझनमध्ये बघितलं तर लक्झमबर्ग तरी अजूनसुद्धा कमी आहे.
कमी आहे.
मग याचाच अर्थ असा होतो की तुमची सेव्हिंग्स वाढते. अल्टिमेट गोल आपला नेहमी असं असतो की आपलं सॅलरी तर जास्त असावी पण आपली सेव्हिंग पण असावी. मग टॅक्सेस कमी असेल तर ऑब्व्हियसली तुमची सेव्हिंग पण वाढते.
सेव्हिंग वाढ. लक्झमबर्गमध्ये लँग्वेज बॅरियर आहे का? तर तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये इंग्लिश लँग्वेज पण भरपूर प्रमाणात बोलली जाते, पण इथे 3 ऑफिशियल लँग्वेज आहे, फ्रेंच, लक्झमबर्गिश आणि जर्मन. त्यानंतर मग इंग्लिश बोलली जाते. इथले जे डॉक्युमेंट्स आहे ते फ्रेंचमध्ये असतात. पण मग लँग्वेजचं काय आहे इथे?
लँग्वेजचं एवढं बॅरियर नाही आहे. जर तुम्ही IT फील्डमध्ये असाल तर तुम्हाला फक्त इंग्लिश येत असेल तरी चालेल. खूप सारे कंपनीज आहेत त्या they are still fine with if you are just speak English. It's not like you need to learn other languages or you need to speak other languages like French or German or Luxembourgish.
French, German.
पण मी हे तरी म्हणेल तुम्हाला की जर तुम्ही आयटीमध्ये नसाल, नॉन आयटीमध्ये असाल तर तुम्ही ही ॲडिशनल लँग्वेज शिकावी, कारण की ऑब्वियस आहे की प्रेफरन्स जो असतो ॲडिशनल लँग्वेजेसला असतो. मला फक्त इंग्लिश येत असेल आणि दुसरा कॅन्डिडेट असेल त्याला इंग्लिश प्लस फ्रेंच किंवा जर्मन येत असेल तर त्याला प्रेफरन्स इथे जास्त देतात, कारण की त्यांची लोकल लँग्वेज आहे. जर मग तुम्ही नॉन आयटीमध्ये जसं फार्मसिस्ट झालं किंवा मग हॉटेलिंग स्टाफ असाल तुम्ही, तर त्या केसमध्ये तुम्हाला लँग्वेज बॅरियर येऊ शकतं. तर त्या केसमध्ये तुम्ही ही लँग्वेज शिका. पण जर तुम्ही आयटीमध्ये असाल तर तिथे बॅरियर नाही आहे, तिथे इंग्लिशमध्ये सुद्धा चालून जातं सगळं.
हो, पण मोस्टली इथे फ्रेंच जास्त बोलतात लक्झमबर्गमध्ये. जर तुम्ही फ्रेंच शिकले तर मग तुमचाच फायदा आहे. Next point is safety. तर सेफ्टीबद्दल सांगायचं झालं तर लक्झमबर्ग खरंच खूप सेफ आहे. आता 8 वर्ष झालेले आहे आम्ही इथे राहत आहोत. तर सुरुवातीला आलो होतो तेव्हा पण आम्हाला काही प्रॉब्लेम झाला नाही आणि आत्ता राहत आहोत तर आत्ता पण काहीच प्रॉब्लेम झाला नाही. छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच असतात प्रत्येक देशामध्ये, थोडं छोटी छोटी चोरी वगैरे होणं ते तर मला असं वाटतं नॉर्मलच आहे, पण खूप असं काय अति क्राईम वगैरे काहीच नाहीये इथे.
क्राईम रेट खूप कमी आहे.
क्राईम रेट खरंच खूप कमी आहे आणि आम्हाला आवडतं लक्झमबर्ग, खरंच चांगलं आहे, छोटं आहे, पॉप्युलेशन पण कमी आहे, क्राईम रेट पण कमी आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं लक्झमबर्ग is best.
Right. आता हे तर झालं आपलं म्हणजे लक्झमबर्गमध्ये का जॉब करावं. मग आता नेक्स्ट थिंग येते की कसं अप्लाय करायचं? तर आता तुम्ही डिसाईड केलं की आता मला लक्झमबर्गला अप्लाय करायचं आहे, तर कुठल्या वेने आपण अप्लाय करू शकतो? तर त्याचे पण काही वेज आहेत. तर फर्स्ट थिंग आणि best option is government website. Adam म्हणून त्यांची एक वेबसाईट आहे, तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. तिथे ते सर्व ओपनिंग्स लिस्ट करतात आणि तुम्हाला जी मॅच होईल तुमच्या प्रोफाईलला, तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. आणि काही काही जॉब्समध्ये तुम्हाला स्पॉन्सरशिप सुद्धा मिळते. तर स्पॉन्सरशिप म्हणजे काय?
स्पॉन्सरशिप म्हणजे तुमचा खर्च पूर्ण कंपनी उचलते, विजाचा असो किंवा तुमचा ट्रॅव्हलिंगचा असो, फॅमिलीचा असो, राहण्याचा असो, तर हा पूर्ण खर्च कंपनी उचलते, तर त्याला स्पॉन्सरशिप म्हणतात. विदाऊट स्पॉन्सरशिप तुम्ही इथे येऊ शकत नाही, काम करू शकत नाही.
काम करू शकत नाही.
म्हणून मग स्पॉन्सरशिप असली ना तर मग चांगलं आहे ते तुमच्यासाठी.
राईट.
आणि ते लेटर कंपनी थ्रू ते एक लेटर सुद्धा असतं, ते लेटर तुम्हाला जर मिळतं, ते लेटर याच्यासाठी असतं का तुम्ही इथे येऊन काम करू शकता, असं त्या लेटरचा अर्थ होतो.
जसं मला माझ्या कंपनीने स्पॉन्सरशिप दिली होती, तसंच बाकीच्या कंपनीज पण तुम्हाला देतात, कारण की तुम्ही इथले सिटीजन नाही आहात, तुम्ही इंडियाचे सिटीजन आहात. आपण कारण की इंडियाबद्दल बोलत आहोत. तर तसंच इथल्या लोकांना जर इंडियामध्ये काम करायचं असेल तर तिथल्या कंपनी स्पॉन्सरशिप लागते. तर हे झालं गव्हर्नमेंट वेबसाईटबद्दल. तर अशाच काही प्रायव्हेट वेबसाईटसुद्धा आहे, जसं त्या आम्ही आता तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती, तुम्ही त्या थ्रू सुद्धा अप्लाय करू शकता. तिथे सुद्धा तुम्हाला स्पॉन्सरशिप मिळू शकते.
हां.
असं काही नाही की गव्हर्नमेंट जॉबवरतीच किंवा त्या वेबसाईटवरतीच मिळते, प्रायव्हेट याच्यावरती सुद्धा मिळते. आणि माझ्या बाबतीत झालं तर मी लिंक्डइनवरनं अप्लाय केलं होतं. मला तिथे ओपनिंग दिसली, मी अप्लाय केलं आणि मग माझं सिलेक्शन झालं.
आणि थर्ड ऑप्शन आहे एजन्सी थ्रू. एजन्सी थ्रू सुद्धा तुम्ही इथे जॉब मिळवू शकतात आणि भरपूर ट्रस्टेड एजन्सीज आहे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला आणि तुमची जॉब प्रोफाईल कोणते आहे तर ते सांगून सुद्धा तुम्ही इथे जॉब मिळवू शकता. पण डिपेंड्स आता तुम्ही कोणता जॉब करत आहात आणि कंपनी मग त्या थ्रू ती जॉब रिक्वायरमेंट्स काय आहे ते सगळं शोधून मग तुम्हाला ऑफर करेल, ऑब्वियस आहे.
त्यांच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत?
पण आपल्याला माहिती नाही. आणि पण हो, हे पण मला एक सांगायचं आहे, जर तुम्ही एजन्सीला कॉन्टॅक्ट करत आहात पण अगोदर तुम्ही चेक करून घ्या ती ट्रस्टेड आहे का नाही. आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही का नाही ही एजन्सी आहे फॉर एक्झाम्पल खूप ट्रस्टेड आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. नाही, तुम्ही एजन्सी बघा ट्रस्टेड आहे का नाही, सगळं बघा, चेक करा आणि नंतरच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. भरपूर एजन्सीज असे असतात पैसे घेतात पण जॉब वगैरे सर्च करून देत नाही, त्यामुळे तुमचे पैसे वाया जाऊ शकता. म्हणून मग कॉन्टॅक्ट करताना विचार करा.
हो, आणि आम्हाला ह्या गोष्टीमध्ये एक्सपिरियन्स पण नाही आहे, कारण की आम्ही कुठले कन्सल्टन्सीला किंवा एजन्सीला कधी कॉन्टॅक्ट केलेला नाही आहे किंवा त्यांच्या थ्रू कधी अप्लायसुद्धा केलेलं नाही आहे.
हो. हो,
तर मग तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घ्या जर तुम्हाला इथे जॉब मिळवायचा असेल थ्रू एजन्सीज.
Through agency.
आणि आणखी एक ऑप्शन आहे रेफरन्स. जर तुमचे कोणी फ्रेंड्स, रिलेटिव्स किंवा कोणी ओळखीचे जरी असेल, जर तुम्ही इथे लक्झमबर्गमध्ये जॉब करत असतील तर तुम्ही त्यांच्या थ्रू पण इथे अप्लाय करू शकता. मग तुम्ही सांगू शकता की बघा बा तुझ्या कंपनीमध्ये काही ओपनिंग आहे का, मग तिथे तू आमच्या थ्रू अप्लाय कर. ते पण एक हो
मनोजचे पण इथे भरपूर फ्रेंड्स आहेत, ते विचारतात का कंपनीमध्ये ओपनिंग आहे का किंवा असा जॉब आहे तर सर्च कर, असं सगळ्या गोष्टी.
हो, जर असेल ओपनिंग तर मी नक्कीच लोकांना रेफर करतो. तर ते पण एक ऑप्शन आहे इथे जॉब मिळवण्याचा.
हो. Next point is most demanded jobs in Luxembourg.
आता लक्झमबर्ग ही जी कंट्री आहे ती मोस्टली फायनान्समध्ये जास्त काम करते किंवा फायनान्स अँड बँकिंग सेक्टर.
काम कर.
तर इथे तुम्ही जास्त बघाल तर फायनान्शियल जॉब्स जास्त असतात, त्यामुळे जी डिमांड आहे ती पण फायनान्शियल किंवा बँकिंग सेक्टरमध्ये जास्त असते. पण याचा अर्थ असा नाही की बाकीच्या सेक्टरमध्ये जॉब नाही आहेत. कुठले कुठले सेक्टर्स आहेत जॉबसाठी, तर आता मला काही एवढे पाठ नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला वाचून सांगतो.
मनोजने पॉइंट्स लिहून घेतले तुम्हाला सांगण्यासाठी.
<laughs> तर most important sector is obvious finance and banking sector. Next sector आहे लाईफ सायन्स, म्हणजे जिथे तुमचं रिसर्च सेंटर असतात, हेल्थ सेंटर असतात, ते सुद्धा एक सेक्टर आहे इथे. नंतर मॅन्युफॅक्चरिंगचं सुद्धा सेक्टर आहे. त्यानंतर लॉजिस्टिकमध्ये सुद्धा इथे भरपूर प्रमाणात जॉब्स असतात, कारण की लक्झमबर्ग जे आहे ते खूप सेंटरमध्ये आहे युरोपच्या, त्यामुळे लॉजिस्टिकसाठी सुद्धा इथे भरपूर स्कोप आहे, त्यामुळे ते सुद्धा जॉब्स असतात. Then automotive sector सुद्धा इथे आहे, म्हणजे जसं कार्स वगैरेचे ज्या जॉब्स आहेत ते सुद्धा इथे आहेत, पण ते खूप कमी प्रमाणात, कारण की कंट्री छोटी आहे, पण ते सुद्धा एक सेक्टर आहे.
कमी आहे,
तर हे सेक्टर्स आहेत. मग आपण आता डिस्कस करूया की कुठले जॉब्स इथे हाय डिमांडमध्ये आहेत. तर मोस्ट डिमांडेड जॉब आहे banking risk or credit risk administrators. हे जॉब्स इथे जर तुम्ही सर्च केला तर ह्या प्रकारचे जॉब्स तुम्हाला खूप दिसतील, खूप ओपनिंग्स आहे इथे. जर तुम्हाला ह्या फील्डमध्ये एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही इथे नक्की अप्लाय करू शकता. आणि इथे लँग्वेजचं बॅरियर सुद्धा खूप कमी आहे.
कमी आहे,
आणि ह्यामध्ये एक चांगली गोष्ट काय आहे की इथली सॅलरी जी आहे ह्या सेक्टरसाठी खूप हाय आहे. तर इथे ऑलमोस्ट जी सॅलरी असते ती 70,000 to 80,000 per year असते युरोजमध्ये. इंडियन रुपीजमध्ये आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो की किती.
पण ही मिनिमम आहे, म्हणजे ही स्टार्टिंगला तुम्हाला ऑफर देऊ शकता, पण डिपेंड्स तुमचा एक्सपिरियन्स किती आहे, तुम्ही किती वर्षापासून काम करत आहात. समजा आता लक्झमबर्गमध्ये समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल 7-8 वर्षापासून काम करत आहात आणि लगेचच तुम्ही जर दुसरीकडे चेंज केलं तर ती सॅलरी तुमची अजून डबल होऊ शकते. पण तुम्ही स्टार्टिंगलाच एकदम न्यू जॉईन करत असाल तर ही मिनिमम सॅलरी तुम्हाला ऑफर करू शकता. म्हणून ही मिनिमम सॅलरी आम्ही सांगत आहोत, कारण की लक्झमबर्गमध्ये तुम्हाला सांगितलं सॅलरीज खूप जास्त आहे, तर मग ती पुढे जास्त वाढतील तसं.
Right. Second most important sector आहे किंवा मग जॉब्स आहेत आयटीमध्ये. तर कारण की इंडियामध्ये मोस्टली जे बाहेर जॉब करणारे असतात ते आयटीमधले असतात. तर मी त्या आयटीसाठी काही स्कोप आहे का? भरपूर जणांचे प्रश्न याच्यावरती येत असतात की आम्ही आयटीमध्ये हे केले ते केलं आहे, तर त्यामध्ये जॉब्स आहेत का? तर आयटीमध्ये पण इथे भरपूर जॉब्स आहेत. जसे फायनान्स आयटीमध्ये तुम्हाला इथे जॉब मिळेल. जसं मी फायनान्स आयटीमध्ये जॉब करतो होता, तर त्याच्या ओपनिंग्स भरपूर इथे असतात. त्यानंतर डेटा अनालिटिक्समध्ये सुद्धा इथे भरपूर स्कोप आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही जॉब सर्च करू शकता. नंतर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा भरपूर स्कोप आहे. नंतर IT ॲडमिन्समध्ये जसं डेटाबेस ॲडमिनिस्ट्रेटर झालं, नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटर झालं किंवा मग सिक्युरिटी ॲडमिनिस्ट्रेटर झालं, ह्यामध्ये पण भरपूर स्कोप आहे. आणि याची सॅलरी जी मिनिमम तुम्हाला सांगतोय आम्ही ती 60,000 to 70,000 euros per year सुद्धा जाऊ शकते. तुम्हाला मिनिमम मिळते आणि त्यानंतर जसं जसं तुमचा एक्सपिरियन्स वाढतो तुमची सॅलरी सुद्धा वाढते.
तर हे झालं आयटीबद्दल. जर तुम्हाला ह्या फील्डमध्ये काही एक्सपिरियन्स असेल तुम्हाला किंवा मग तुमचं एज्युकेशन असेल तर तुम्ही डेफिनेटली ह्या फील्ड्समध्ये अप्लाय करू शकता, तुम्हाला जॉब नक्कीच मिळेल.
नेक्स्ट टॉपिक आहे हेल्थ केअरवर. लक्झमबर्गचं हेल्थ केअर कसं आहे, तिथे जॉब्स कसे शोधायचे. तर भरपूर जणांचे मला प्रश्न येतात, माझ्या मुलाचा फार्मसी झालेला आहे, डॉक्टर आहे, नर्स आहे, तर मग तिथे जॉब कसा शोधायचा. तर तुम्हाला माहिती आहे, आता हेल्थ केअरवर आलं तर इथे लँग्वेज बॅरियर आहे. इथे तुम्हाला फ्रेंच लँग्वेज मोस्टली इथे लक्झमबर्गमध्ये फ्रेंच लँग्वेज बोलली जाते. जर तुम्हाला इंग्लिश येत आहे ते नॉर्मल आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जर लँग्वेज आली पाहिजे तर ती फ्रेंच आहे, कारण की इथे सगळ्यांनाच इंग्लिश लँग्वेज येईल असं नाहीये. तर इथे लोकल लोक आहे, त्यांच्यासोबत तुम्हाला फ्रेंचमध्ये बोलावं लागणार, तर त्यामुळे तुम्हाला ती लँग्वेज आली पाहिजे. प्लस तुमचा एक्सपिरियन्स किती आहे त्या गोष्टी सगळं त्यावर ठरतं. आणि जर तुम्हाला लँग्वेज येत असेल तर मग खूप सोपं आहे इथे जॉब शोधण्यासाठी, कारण की तेच एक मेन बॅरियर आहे लँग्वेज. इथे पण त्याचे ओपनिंग असतात, तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता.
हो, म्हणजे त्याच्यामध्ये झालं केअर असिस्टंट्स पण असतात, म्हणजे जर कोणी म्हातारे माणसं असतात त्यांची केअर घेण्यासाठी असतात, किंवा मग चाइल्ड केअर असिस्टंट सुद्धा असतात, म्हणजे जर घरी मुलांना सांभाळण्यासाठी, किंवा नर्सिंगमध्ये इथे खूप हाय पेड जॉब्स आहेत, ते अप टू 92K पर्यंत जातात, म्हणजे 92,000 युरोज पर इयरपर्यंत जाऊ शकतात.
सांभाळणं.
तर मग तुम्ही बघा, तुम्हाला इथे यायचं असेल तर ओपनिंग बघा, लँग्वेज शिका आणि इथे या. आणखी नेक्स्ट आहे, आता हे तर झालं जसं बँकिंगमध्ये किंवा आयटीमध्ये किंवा मग हेल्थ केअरमध्ये, तर बाकी जे कामं करतात, जे वर्कर्स काइंड ऑफ कामं असतात, ते पण इथे आहेत का? तर इथे आणखी एक जॉब आहे रूफ इन्स्टॉलेशन अँड रिस्टोरेशनचा. रूफ इन्स्टॉलेशन म्हणजे काय, जे आपलं छत असतं त्याचं रिपेअरिंगचे जे कामं करतात त्याचे सुद्धा खूप इथे ओपनिंग असतात.
हो.
तर तुम्ही म्हणाल की हे म्हणजे याचे असतात का, पण इथे त्याच्यात खूप ओपनिंग्स आहे, कारण की इथे कन्स्ट्रक्शन पण खूप होत असतं, खूप प्रमाणात कन्स्ट्रक्शन होतं आणि इथे त्याची शॉर्टेज आहे त्या लोकांची.
हां. हो. खूप होत असतं. तर हे जे काम करण्यासाठी जे लोक असतात ना, आजूबाजूच्या ज्या युरोपियन कंट्रीज आहेत तिथून हे लोक इथे येऊन राहतात, कारण की त्यांना माहिती आहे लक्झमबर्गमध्ये काम करण्यासाठी हे लोक कमी आहे आणि याच्यासाठी त्यांना सॅलरीज पण जास्त असतात.
हो,
त्यामुळे मग ते लोक इथे राहतात आणि मग घराची कामे करतात आणि पर आवर सुद्धा ते लोक काही चार्जेस करतात आणि त्याच्यामध्ये ते खूप कमवतात.
बरं,
म्हणजे एवढा IT वाला सुद्धा कमवत नसेल त्याच्यापेक्षा जास्त हे लोक पैसे कमवतात आणि ही रियालिटी आहे.
राईट. पण आम्ही आता फक्त तुम्हाला जॉबबद्दल सांगतोय, बिझनेस किंवा मग हे जे पर आवर बेसिसवर जे काम करतात ते कन्सेप्ट वेगळी झाली.
हो.
आम्ही तुम्हाला प्युअरली जॉबबद्दल सांगत आहोत. तर त्याची सुद्धा इथे गरज पडते आणि त्याची सॅलरी सुद्धा माहिती का तुम्हाला बिटवीन 64,000 to 70,000 युरोजपर्यंत जाते. म्हणजे ते पण आम्ही स्क्रीनवर दाखवतो की इतकी सॅलरी त्यांना मिळू शकते.
तर हे एक झालं. आणखी नंतर आहे इंडस्ट्रियल डिझाईन अँड स्टडीज. ह्यामध्ये सुद्धा भरपूर जॉब्स आहे इथे. जर तुमचं इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग झालं असेल किंवा केमिस्ट असाल किंवा बायोलॉजिस्ट असाल किंवा मग तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर असाल, त्यासाठी सुद्धा इथे जॉब्स आहेत आणि ते सर्वात जास्त हायली पेड जॉब्स आहेत इथे. त्यांची सॅलरी अप टू 100K युरोजपर्यंत जाते. 100K euros म्हणजे ऑलमोस्ट झाले 92,000 ते 1 करोडच्या मध्ये.
1 करोड.
ही तुम्हाला तेवढी सॅलरी इथे त्या त्या फील्डमध्ये मिळू शकते. जर तुम्ही ह्या फील्डमध्ये असाल तर तुम्ही तिथे सुद्धा अप्लाय करू शकतात. नंतर आहे आता थोडंसं आणखी साईडला वळू की लीगल सेक्टर असेल किंवा मग ॲडवायझर सेक्टर आहे, तिथे काही जॉब्स आहेत का? म्हणजे आता काही जण म्हणतात की माझा मुलगा टॅक्स कन्सल्टंट आहे किंवा मग तो लॉयर आहे किंवा मग बँकिंग लॉयर आहे, तर त्याच्यासाठी काही जॉब्स मिळतात का इथे? तर त्याच्यासाठी पण इथे भरपूर जॉब्स आहेत. तुम्हाला सांगितलं अगोदर की लक्झमबर्ग ही बँकिंग सेक्टर असल्यामुळे ह्या फील्डमधल्या लोकांची सुद्धा इथे खूप गरज पडते. तर मग इथे तुम्ही टॅक्स कन्सल्टंट आहात किंवा मग लॉयर आहात किंवा इन्शुरन्स लॉयर्स आहात, तर तिथे तुम्ही जॉब शोधू शकता. इथे त्या फील्डमध्ये सुद्धा तुम्ही इथे येऊ शकतात.
लक्झमबर्गमध्ये IT सेक्टरमध्ये असेल किंवा डॉक्टर असेल, लॉयर असेल, तर यांना सगळ्यात जास्त सॅलरीज आहे.
राईट.
आणि हां, कारण की तेवढी डिमांड आहे इथे, त्यामुळे सॅलरीज पण जास्त आहे.
हां, डॉक्टरबद्दल आम्ही ह्यासाठी सांगत नाही कारण की डॉक्टर्स इंडिपेंडेंटली वर्क करतात, म्हणजे त्यांचं स्वतःचं क्लिनिक असतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा काम करतात. त्यामुळे त्याबद्दल आम्ही एवढं जज करू शकत नाही. पण बाकीच्या ज्या फील्ड्स आहेत हेल्थ केअरमध्ये, जसं तुम्हाला सांगितलं नर्सिंगमध्ये, त्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगितलं.
नर्स.
या व्यतिरिक्त अजून सुद्धा काही सेक्टर्स आहेत जिथे तुम्ही जॉब शोधू शकतात. म्हणजे जसं झालं सोशल वर्कर झालं, जसं HRमध्ये पण तुम्ही जॉब शोधू शकतात, ऑडिट्समध्ये तुम्ही जॉब शोधू शकतात, सायकोलॉजी स्पेशलिस्ट असतात, जसं थेरपिस्ट असाल तुम्ही किंवा मग सायकोलॉजिस्ट असाल तर तिथे सुद्धा तुम्ही जॉब शोधू शकतात.
Social work.
आणखी एक महत्त्वाचा सेक्टर आहे रेस्टॉरंट अँड केटरिंग स्टाफ. तिथे सुद्धा तुम्ही जॉब शोधू शकतात. जर तुमचं काही हॉटेल मॅनेजमेंट झालं असेल किंवा मग तुम्ही एक्सपर्ट असाल कुकिंगमध्ये, शेफ असाल तुम्ही, त्या याच्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे जॉब शोधू शकतात. पण तर राईट,
लँग्वेज बॅरियर आहे, पण तुम्हाला जर केटरिंगचं काम करायचं असेल किंवा हॉटेल मॅनेजमेंट झालं असेल तर इथे लँग्वेज बॅरियर आहे. तुम्हाला लक्झमबर्गिश असो, फ्रेंच असो, जर्मन असो, ही लँग्वेज आली पाहिजे, प्लस इंग्लिश सुद्धा, कारण की इथे टुरिस्ट पण येतात फिरायला, तर त्यामुळे मग लँग्वेज बॅरियर आहे. यासाठी जेवढ्या गोष्टी आम्हाला सांगायच्या होत्या आम्ही सांगितलेल्या आहेत. जेवढे रिलेटेड आम्हाला या रिलेटेड क्वेश्चन्स यायचे त्याचा आम्ही आन्सर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस मला अजून एक गोष्ट नोट आणि हायलाईट करावीशी वाटते, ती म्हणजे आम्ही लक्झमबर्गमध्ये राहत आहोत. मनोज सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, 8 वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत, म्हणून आम्हाला तेवढं नॉलेज आहे आणि आम्ही इथे राहत आहोत, त्याचा राहण्याचा एक्सपिरियन्स आहे म्हणूनच आणि ॲज अ युट्यूबर म्हणून मी हे तुम्हाला सांगू शकते.
याच्यासाठी आम्ही स्टडी केलेली आहे, त्याच्यानंतरच आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. ना की मी लक्झमबर्गमध्ये बसून दुसऱ्या कंट्रीजमध्ये टिप्पणी करते किंवा तिथले रूल्स सांगते किंवा त्या देशाबद्दल मला काहीच माहिती नाही, फक्त बोलायचं म्हणून बोलते, असं मी करत नाही. मला लक्झमबर्गबद्दल मी विचारलं तर मी लक्झमबर्गमधल्या रिलेटेड गोष्टीच सांगितलेल्या आहे, ना की मी अदर कंट्रीजबद्दल सांगितलेलं आहे ना त्यांच्या गोष्टी कोणत्या इन्क्लूड केलेल्या आहे. आम्हाला नॉलेज आहे म्हणून आम्ही इथे या गोष्टी तुम्हाला सांगत आहोत आणि आम्हाला इथले रूल्स, बाकीच्या सगळ्या गोष्टी माहिती म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवलेला आहे. आणि आमची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे का सगळ्या गोष्टी रिअल असल्या पाहिजे आणि भरपूर जणांना हेल्प झाली पाहिजे. आमचा हाच नेहमी प्रयत्न असतो.
राईट.
आणि
आणखी एक गोष्ट सांगायची, काही जण आम्हाला भरपूर वेळा जर्मनीबद्दल किंवा ज्या बाकीच्या कंट्रीजबद्दल त्याबद्दल सुद्धा विचारतात की तिथे स्कूलिंग कसं आहे, तिथे जॉब्स कसं मिळवायचा. तर ऑनेस्टली आम्हाला त्या कंट्रीजबद्दल जास्त एक्सपिरियन्स नाही आहे. तर आम्ही कारण की तिथे जॉब केला नाही किंवा आमची मुलं तिथे शिकत नाही आहे, तर आम्हाला त्या गोष्ट कंट्रीजबद्दल एवढं काही माहिती नाही आहे. तर मग तुम्हाला लक्झमबर्गबद्दल काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारा. पण हो, स्कूलिंगबद्दल, जॉबबद्दल किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल आम्ही नक्की तुम्हाला हेल्प करण्याचा प्रयत्न करू.
स्कूलिंगबद्दल हो.
पण बाकीच्या कंट्रीजबद्दल आम्हाला एवढा एक्सपिरियन्स नसतो, मग त्यावेळी आम्हाला आन्सर देणं थोडं डिफिकल्ट जातं. तर त्यामुळे मग तुम्ही, मला असं वाटतं की त्याबद्दल कमी प्रश्न विचारा, लक्झमबर्गबद्दल जास्त प्रश्न विचारा.
आणि तुम्हाला जर आता लक्झमबर्गमध्ये जॉब करायचा असेल आणि ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्ग ही वर्ल्डमध्ये रिचेस्ट कंट्री आहे आणि म्हणून भरपूर जण इथे जॉब अप्लाय करण्याचा प्रयत्न करतात ते. आणि अजून याच्या व्यतिरिक्त काय अजून प्रश्न असतील तर प्लीज ते नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्हाला अजून आयडिया येईल वेगवेगळे व्हिडिओज बनवण्याची. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा. ज्यांना ज्यांना जॉब करायचा आहे, ज्यांना ज्यांना लक्झमबर्गमध्ये अप्लाय करायचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.